मनात राहतात, त्यातील मात्र काहीच कायम मनात राहतात, जी खूप काही शिकवून जातात, आई अमूल्य क्षण देऊन जातात. खरंच काही माणसं कायमची स्मर स्मरणात राहतात. असे माझे गुरु, आदर्श गुरु गजभारे सर आणि आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व. आणि आज सरांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे मी ह्या शाळेत खूप मारतात असं मला माहित होतं, म्हणून मी आठवीला आले होते. मग आठवीला माझा प्रवेश झाला. इथं आल्या आल्याच म्हणजे इंग्रजी खूप अवघड विषय आणि गणिताचं पण कोवळे सरांचं खूप अवघड विषय. मग आलं विषय गजभारे सरांचं, त्यांनी मला एबीसीडी पासून शिकवलं. आणि त्यांचं रूल्स असं होतं की दररोज दहा शब्द पाठ केलेच पाहिजे आणि एक पान शुद्ध लेखन लिहिलंच पाहिजे. आणि एका दिवशी मी काय केले, शब्द पाठ केले नाही, जे केले होते तेच लिहून सरांकडे पाठ करून घ्यायला गेले. त्यामध्ये खूप सोपे शब्द होते, मँगो, रेड असं काहीतरी, म्हणजे पहिलीचे लेकरं सांगतात तसे. मग सरांनी मला इतकं मारलं इतकं मारलं, दोन्ही हात माझे फुगून गेले. माझ्या आयुष्यातला तो क्षण मी कधीच विसरत नाही. पण भावी आयुष्यामध्ये हे इंग्रजी विषय म्हणले की सरांची आठवण होते. आता सुद्धा माझं मराठीचं अक्षर कोणाला समजत नाही, पण इंग्रजीचं अक्षर मस्त चांगल्यापैकी समजते. त्यावेळेस सरांची आठवण होते. आणि सर माझ्याच वडिलांच्या घरी राहायला पण होते, खूप माझं बालपण गेलेलं आहे. आणि मोहन जाधव पण माझी ताई असेल, सगळ्यांना म्हणजे सरांनी हजारो विद्यार्थ्यांना घडवलं आहे. म्हणून आजच्या दिवसानिमित्त मॅडम छाया संजय गजभारे मॅडम आणि सरांना पुढील आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
छान आपले मनोगत सरांपर्यंत पोहोचलेले आहे. परमेश्वरांना माझी प्रार्थना आहे की निवृत्त जीवनातील आपले आयुष्य आरोग्य संपत्ती आणि दीर्घ आयुष्य आनंदाने भरलेले राहू द्या. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला अनेक अनेकानेक शुभेच्छा, अनेकानेक शुभेच्छा. यानंतर मनोगत व्यक्त करतील मोहन जाधव, त्यांचेच पती, आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करतील चेतना दावलेकर यांचे पती.
ज्या ज्या महामानवांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी आयुष्याची खर्ची घातली अशा सर्व महामानवांना मी त्रिवार वंदन करतो व उपस्थित विचारमंच. आजचा कार्यक्रम म्हणजे गजभारे सरांचा सेवापूर्ती कार्यक्रम. खरंच संजय गजभारे सर म्हणजे अतिशय प्रेमाची रागवटपणा आणि आपल्याला या ठिकाणी शिकवत असताना विद्यार्थ्यांना कशा प्रकारचं समजते त्या प्रकारचं त्यांनी शिकवण्याचं कार्य केलं. ही शाळा अतिशय एक तट्ट्यामध्ये शाळा होती. त्यावेळेसच्या पासून ह्या शिक्षकांनी असे गजभारे सर असतील, सोंडे सर असतील, कवळे सर असतील, नरवाडे सर असतील, पाटील सर असतील, असे सर्व शिक्षकांनी ह्या शाळेला टिकवण्याचं काम केलं. अनमोल असा इथे मार्गदर्शन केले. त्यानिमित्त सरा सरांचे खूप आठवणीसारखे क्षण आहेत. आता जे का विद्यार्थ्यांनी भाविक असा क्षण सांगितला, मला खरंच सरांविषयी खूप हे वाटते की सर अतिशय तळमळीने शिकवायचे, विद्यार्थ्यांना अतिशय जवळ घेऊन एक मायाचा हात त्यांनी शिकवायचे. हा क्षण खरंच अस्मरणीय आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये सरांना दीर्घ आयुष्य लाभो एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन मिनिटं.
छान. यानंतरचं मनोगत कोणी व्यक्त करतं का? या, थोडक्यात आटोपा, टाइम मध्ये बंधन.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सर्व मान्यवर, आज आपण इथे आपल्या शाळेचे समर्पित सेवाभावी आदरणीय गजभारे सरांचे निरोप समारंभासाठी जमलो आहोत. सरांबद्दल जेवढं काही बोललं तेवढं कमीच आहे. आम्ही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्षात पाहिलो नाही, परंतु सरांनी अत्यंत अडचणीवर मात करत अत्यंत अडचणीवर मात करत सर्व विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे. सर, इथून पुढे आपल्या आयुष्याला आरोग्यदायी आयुष्य लाभो. धन्यवाद.
यानंतरचं मनोगत किशन बुद्धेवार सरांना मी विनंती करते.